इथे बसणाऱ्या प्रत्येक स्त्रीला मातृत्व जागृत झालेलं आहे. प्रत्येकाला आज एक क्षण वाटलं की मी कौशल्या आणि हा माझा राघव आहे असं नक्कीच वाटलं असेल. आणि असे राम परत परत जन्म घेतल्याशिवाय आपल्याला कलियुगामध्ये स्थान मिळणार नाही. या त्रेतायुगातल्या राक्षसांचा संहार करण्यासाठी रामाने अवतार घेतला होता. आता कलियुगातही राक्षस आहेत, राक्षसांसारखे दिसत नाहीत, त्यांना दोन शिंग नाहीत, त्यांचे दात मोठे नाहीत, त्यांचे नख मोठे नाहीत, पण जे संस्कृतीला पूर्णपणे संपुष्ट करतायत, नेस्तो नाबूद करतायत, अशा राक्षसांचा संहार करण्यासाठी घरोघरी रामाच्या विचारांना मानणारे मुलं आणि रामाच्या विचारांना मानणारे लोक जन्मले पाहिजे, त्यांचा त्यांचं संगोपन झालं पाहिजे. रामाच्या जे विचाराचे मानणारे मुलं झाले ना तरी आपोआप सगळ्या सीता सुख सुरक्षित राहतील, कारण आता काही सीतेचं हरण होण्या एवढी सीता आमची राहिलेली नाही. त्यामुळे हे सगळं पाहत असताना मनात खूप विचार आले. एकच क्षण तुमचा घेते, भूक लागली आहे तुम्हाला, मलाही भूक लागली आहे आणि आता प्रसाद घ्यायचा आहे. एक प्रसंग कुठेतरी मलाही खूप सत्संगाची आवड आहे, वाचनाची आवड आहे. एक प्रसंग असा आहे की जेव्हा राम वनवासाला गेले होते तेव्हा भरत जेव्हा आले तेव्हा लक्षात आलं की आपल्या आईने कैकेयीने रामाला वनवासाला पाठवले. त्यांनी कैकेयीचा धिक्कार केला आणि भरतानी रामाच्या भेटीसाठी निघाले. भरत जेव्हा रामाच्या भेटीसाठी निघाले तेव्हा रामाने भूदेवीला म्हणजे पृथ्वीला बोलवलं आणि सांगितलं की भरत ज्या मार्गाने येणार आहे त्या मार्गाचे सर्व काटे, सर्व खडे, सर्व दगड काढून टाक. कारण असं काय तर भरतानी ठरवलं की राम या मार्गाने निघाले आहेत, मी अनवाणी जाणार आहे, जिथे माझ्या भावाचा पाऊलाचा स्पर्श झाला तिथे मी चप्पल पादुका घेऊन जाणार नाही, मी अनवाणी जाणार. पण रामाला जेव्हा हे ज्ञात झालं तेव्हा त्यांनी सांगितलं की ह्या रस्त्यावरचे सर्व दगड, काच, खळगे, काटे काढून टाक. भूदेवीनी पृथ्वीने विचारलं का बरं एवढं नाजूक आहे का तुमचा भाऊ भरत? त्यांनी सांगितलं तर एवढा नाजूक नाही, तोही खूप कणखर आहे, पण जेव्हा जेव्हा त्याला एखादा काटा रुतेल, जेव्हा जेव्हा त्याला एखादा खडा लागेल, त्याला एखादा काच खळगा लागेल, तेव्हा त्याच्या मनाला वेदना होतील. त्याच्या पायाला लागलं म्हणून नाही, पण माझा भाऊ इथून चालत गेला आणि त्याला वेदना झाली. हे आदर्श आपले आहेत, त्याच्या संपूर्ण घ्यायची गरज नाही. दहा टक्के जरी घेतला तरीही आपण खूप चांगलं जगू शकतो असं मला वाटतं. आणि मला वाटतं की लोकांसंगे ब्रह्मज्ञान नसावं, आपण स्वतः जगावं आणि मग लोकांना सांगावं. तर जे मी स्वतः माझ्या भावंडांसाठी, माझ्या लोकांसाठी करू शकेन तेच मी रामाच्या चरणी अर्पण करू शकेन. आपल्या सर्वांच्या इथे आम्हाला बोलवलं विकासराव डुबे काका आणि सर्व टीम, आणि माझ्या तर ह्या मैत्रिणीच्या सगळ्या, आम्ही खूप कार्यक्रम केलेत, आम्ही खूप कार्यक्रम एकत्र केले. आताही म्हणतात ताई कार्यक्रम घ्या, त्यांनी मला इथे बोलवलं. तुमच्या कार्यक्रमात आर्यवैश्य समाजाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात तुमच्या मला बोलवलं, मला सहभागी करून घेतलं, मला मान दिला, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि प्रभू रामाच्या चरणी नतमस्तक होते, रामलल्लाच्या चरणी नतमस्तक होते. आणि सगळे म्हणतात ताई आम्हाला रामाच्या दर्शनाला घेऊन जा. मला आता पाच लाख लोक ऑलरेडी म्हणून झाले की आम्हाला घेऊन जा, त्यामुळे तिकडे व्ही आय पी दर्शन वगैरे नाही. मोदींच्या समोर कोणीही व्ही आय पी नाही, सगळे रामाच्या समोर कोणीही व्ही आय पी नाही. रांगेत उभा राहायला तयार असाल तर जाऊ आपण इलेक्शनच्या धामधुमीतून, जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा नेईन. पण आता पंच्याण्णव हजार लोकांनी मला मतं दिलेत आणि पुन्हा माझ्यावर प्रेम करणारे परळीत कमीच आहेत, राज्यात जास्त आहेत, त्यामुळे राज्यातलेही मागे लागलेत. तर ह्या सगळ्यांना कसं नेता येईल आणि मला किती वाऱ्या कराव्या लागतील रामाच्या हे माहीत नाही. पण मी माझ्या मुलाला वचन दिलंय की जोपर्यंत तो शिक्षण पूर्ण करून येत नाही मी त्याला सोडून रामाच्या दर्शनाला जाणार नाही. तो तिकडे अमेरिकेतून बघतोय कार्यक्रम, तर मी त्याला घेऊन जाणार आहे पहिल्यांदा आणि मग आपण सर्व जाऊ. आपण सर्वजण नक्की कधी ना कधी थोडं थोडं बॅचमध्ये नेईन मी माझ्या प-, माझ्या माझ्या ऐपतीप्रमाणे तुम्हा सर्वांना असा शब्द देते. आता तुम्ही माझी ऐपत वाढवली तर तुम्हाला पण जोरात जाता येईल, तुम्ही माझी कमी ठेवली तर बघा काय चाललं. त्यामुळे तुम्ही माझी ऐपत वाढवली तर तुम्हाला सुद्धा चांगलं दर्शन होईल असं मला वाटतं. पण हे सगळे राजकारण नाही, गमतीचा भाग आहे. आजचा दिवस फार पवित्र आहे. आजच्या दिवशी मी माझ्या घरात मंगल कलश ठेवून आले. मला पाच मिनिटं उशीर झाला कारण मला त्या मुहूर्ताला मंगल कलश ठेवायचा होता. मी मंगल कलश ठेवले, आपल्या परळीचं मंगल व्हावं, माझ्या प्रभू वैद्यनाथाचं एवढं मोठं जसं महाकालचा कॉरिडॉर झालाय तसा महा मोठा कॉरिडॉर व्हावा आणि मोदींनी त्याच्या उद्घाटनाला यावं, हीच मी रामाच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.